Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
पस्तीस दिवसामध्ये पहिला तोडा घेतलाय. पाच एकर जमिनीपेक्षा फक्त बारा या गुंठ्यासुद्धा आपण चांगलं उत्पादन घेऊ शकतो. फक्त तुमचं बारा गुंठे जरी असलं तर तुम्ही त्या बारा गुंठ्याच्या शेडनेटमध्ये प्लॅनिंग जर केलं तर तुम्ही तीन लाख रुपये कमवू शकता. नाद केला पण वाया नाही गेला, शेती तुमची खात्री आमची. या तत्वावरती काम करणारी म्हणजे Rama Agrotech कंपनीत आपण या ठिकाणी प्लॉटवर आपण आलेलो आहोत. तर Rama Agrotech मार्फत धनश्री ॲग्रो उद्योग समूह यांच्या मार्गदर्शनाखाली आपण काकडीचा प्लॉट पाहू शकतो शेतकरी मित्रांनो. तर या प्लॉटला संपूर्ण मार्गदर्शन आपण या ठिकाणी केलंय. तर आज आपण पिंपरी गवळी या पंचक्रोशीमध्ये असणारे प्रगतशील शेतकरी श्री राहुल काशीनाथ थोरात पाटील यांच्या आपण आज काकडी प्लॉटवरती आहे. तर या काकडी प्लॉटला सरांनी कशा प्रकारे मार्गदर्शन केलंय आणि कुठल्या प्रकारचं बी आहे त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. तर आज तुम्ही काकडी प्लॉट पाहू शकता की जी क्वालिटी आपण दिलेली आहे, जेणेकरून आपण ज्या पूर्णपणे सरांनी जैविक औषध वापरलेत तर या या काकडीच्या प्लॉटला कशा प्रकारे मार्गदर्शन केले आपण सर सांगणारच आहे. सर नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव अ, करण काशीनाथ थोरात, राहणार पिंपरी गवळी, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर.
सर आता तुम्ही ही जी काकडीची प्लॉटची व्हरायटी ही कुठली आहे?
Welcome सीडची सुजाता व्हरायटी आहे.
बरोबर. आता त्याच्यानंतर ह्या प्लॉटच्या आपण ती लागवड जी केलेली आहे याचं अंतर किती आहे?
हो. अंतर अ, सव्वा फुटावर लागवड केलेलं आहे.
नाही, दोन बेडचं अंतर किती आहे?
दोन दोन बेडचं अंतर अ, जवळपास अडीच फूट.
शेतकरी मित्रांनो, दोन बेडचं अंतर अडीच फुटावरचे का बेडवरती का अंतर आहे आणि मधलं अंतर किती आहे?
सव्वा फूट.
दोन अडीच बाय सव्वा फूट या काकडीची यांनी लागवड केलेली आहे. आणि त्याच्यानंतर त्यांनी बी लावल्यापासून तर आजपर्यंत सर्व सर्व तुम्ही शेड्यूल रामा ॲग्रोटेकचं फॉलो केले.
रामा. हो.
तर सर मला सांगा की समजा आपण ही लागवड केल्यानंतर तुम्हाला पहिला तोडा आपण कधी काढला, आपण किती दिवसानंतर काढला?
अ, पस्तीस दिवसात पहिला तोडा काढला होता, पस्तीसव्या दिवशी.
शेतकरी मित्रांनो, सरांनी पस्तीस दिवसामध्ये पहिला तोडा घेतलाय. तर आता म्हणजे तुम्ही पहिला तोडा घेतलाय तर त्याला तुम्ही याच्यामध्ये किती माल निघाला पहिल्या तोड्यामध्ये तुम्हाला?
पहिल्या तोड्याला पस्तीस बॅग निघाल्या होत्या.
म्हणजे पस्तीस दिवसामध्ये पस्तीस पहिला तोडा निघालाय.
प- पस्तीस बॅगचा.
पस्तीस बॅग म्हणजे जवळजवळ वीस किलोचं कॅरेट असतं, वीस किलोची एक पिशवी असती, बरोबर का?
हो.
म्हणजे तुम्ही पस्तीस कॅरेट माल पहिला काढलाय.
हो.
तर आता क्षेत्र किती गुंठे क्षेत्र आहे?
हे बारा गुंठे क्षेत्र आहे.
शेतकरी मित्रांनो, फक्त बारा गुंठे क्षेत्र आहे. आपल्या शेडनेटमध्ये ही काकडी केलेली आहे. सरांचं एक म्हणजे जास्त उदाहरण सांगतो की पाच एकर जमिनीपेक्षा फक्त बारा या गुंठ्यासुद्धा आपण चांगलं उत्पादन घेऊ शकतो. त्याच्यातून तुम्ही पाहू शकता की काकडीची क्वालिटी फिनिशिंग, ती चमक, पानामध्ये जी कॅनोपी आलेली आहे, तुम्ही माल पाहू शकता पूर्णपणे जी का फिनिशिंग आहे मालाला, काला काकडीची पण क्वालिटी एकदम चांगली आहे. तर आता तुम्हाला सांगा, आपले शेतकरी मित्र जे आहेत की यांनी समजा आपलं तुम्ही काकडी केली बारा गुंठ्याची, पण तुम्हाला म्हणजे आपण म्हणतो ना की तुम्ही मागच्या वर्षी पण करायची, बरोबर का?
हम्म, हम्म. हो सर. हो.
कारण तुम्ही आता यावर्षी काही काय करत नाही, तुम्ही तुमचं शेडनेट जुनं आहे तुमचं, हां तुम्ही दरवर्षी तुम्ही करताय, पण तुम्ही मागच्या वर्षी तुम्ही रासायनिक केलं, बरोबर?
आठ वर्ष झाले. हो. हो, रासायनिक केलं होतं.
तुम्ही मागच्या वर्षी तुम्ही रासायनिक काकडी केली होती आणि आता तुम्ही फक्त रामा ॲग्रोटेकचं जैविक तुम्ही औषध वापरले, तर तुम्हाला म्हणजे दोन्ही फरक काय वाटला?
हो. अ, फवारे मी आतापर्यंत तिसऱ्या दिवसाला फवारा घ्यावा लागत होता, पण आता जवळपास अ, अडीच महिने कंप्लीट झालेत आज.
हां
अ, चार फवारे झालेत फक्त, पण प्लॉट तरी ओके.
फक्त ओके एकदम.
चौथ्या चार फवारे
तुम्ही बाहेर सगळ्यामध्ये औषध काही फवारणी केली का? बुरशीनाशक काही कीटकनाशक काही त्याला वापरलं त्याला आजपर्यंत?
अजिबात नाही, अजिबात नाही. आपल्याकडून दोन लाईन मधलं अंतर कमी झाल्यामुळं फवारे मारायला थोडं अडचण होती, त्यामुळे ते लेट मारले तरी म्हणजे अजून अडचण नाही आली.
मग तुम्हाला आता समजा तुम्ही काकडी आता काढ आता मार्केटला चालू आपल्या तोड्याचं काम चालू आहे आता, बरोबर?
हो.
तुम्हाला म्हणजे अनुभव काय आला हो की रामा ॲग्रोटेकचं औषध वापरल्यानंतर किंवा मागच्या वर्षी तुम्ही काकडी विकली, तुम्हाला अनुभव काय आला की आता ही काकडी गेल्यानंतर मार्केटला उठाव कसा आहे, मागणी कशी मार्केटमध्ये शेतकऱ्यांची किंवा व्यापाऱ्यांची कशी मागणी असते?
हम्म, हम्म. चांगला आहे, मागणी चांगली आहे, माल अ, चकाकी चांगली आहे, त्यामुळं माल जातो आपला.
मग इतर आपलं बा काकडी पाहिजे मार्केटला, बरोबर?
हो, त्याच्यापेक्षा जास्त रेटमध्ये जाते.
तर मग तुम्हाला डिमांड कशी येते म्हणजे शेतकऱ्यांची, म्हणजे आपला माल उठाव लवकर होतो आपला मालाला.
जास्तचे जास्तचे फोनवरच अ, माल जातो. हो,
दुसरी गोष्ट तुम्हाला भाव पण चांगला भेटतो का?
भाव पण चांगला भेट.
म्हणजे फरक काय वाटला भावामध्ये तुम्हाला?
दुसऱ्या काकडीपेक्षा आपल्या काकडीला कधी पण रेट शंभर दीडशे रुपये जास्त राहतो.
शेतकरी मित्रांनो, फक्त राहुल सरांनी फक्त पूर्ण शेड्यूल फॉलो केले आणि त्यांनी सुरुवातीपासून फक्त रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल फॉलो केले, त्याच्यामुळे त्यांना रिझल्ट दिसतोय. तुम्ही आता याला काय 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 औषध वापरले आतापर्यंत रामा ॲग्रोटेकचे? तुम्ही काय काय औषध आपल्या शेतकऱ्यांनी थोडंसं एक मार्गदर्शन करा, नाही का?
अ, रामा ॲग्रोचे अ, निमकरंज, अ, आपलं लोहा किंग आणि स्टीम ग्रो, अ, रामा गोल्ड हे आलटून पालटून हे चार फवारे झालेले आहेत. आणि खालून तरकारी स्पेशल बायो समृद्धी नॅनो शक्ती ते अ, ड्रम.
तुम्ही आता म्हणले की लोहा किंग निमकरंज मारा, तुम्ही कशा करता मारलं ते लोहा किंग निमकरंज कशा करता मारले?
हो. अ, मावा, थ्रिप्स, अ, बुरशी त्यासाठी.
त्याच्याकरता मारले.
हो.
आणि तुम्ही रामागोल्ड टीम ग्रो कशा करता मारले?
कॅनोपी पुढं शेंडा बिंडा काळोखी.
म्हणजे पानाची काळोखी आली पाहिजे, पानाची रुंदी आली पाहिजे, काळोखी आली पाहिजे, पानाची लांबी रुंदी सगळं आलं पाहिजे, बरोबर?
हो.
त्या पाहिजे फोटो आला पाहिजे, सुरुवातीपासून ते वापरले.
हम्म, हम्म.
तुम्ही आता बी लावल्यापासून म्हणले की बी लावल्यापासून सगळं तुमचं शेड्यूल वापरले, मग तुम्हाला असं काय वाटतं बा की आता आपण किती खर्च केला आतापर्यंत त्याला?
व- हो. अ, ह्याला जवळपास आपल्याला एक अ, अठरा हजारापर्यंत पूर्ण प्लॉटला खर्च झालेला आहे.
आतापर्यंत म्हणजे बारा गुंठ्यामध्ये किती आपण अठरा हजार रुपये खर्च केलाय.
हो. अठरा हजार रुपये खर्च केलेला आहे.
परत आपण माल समजा काढला तुम्ही आतापर्यंत किती कॅरेट माल काढला आतापर्यंत?
हम्म. अ, जवळपास तीनशे ऐंशी कॅरेट माल निघालेला आहे आतापर्यंत.
तीनशे ऐंशी कॅरेट माल निघाला. तुम्हाला प्रति कॅरेटला किती भाव भेटला आतापर्यंत?
आता मागच्या आठवड्यात आपल्याला जवळपास अ, सातशे ते साडेसातशे पर्यंत रेट भेटलेले आहेत.
म्हणजे ॲव्हरेज पकडला तर साडेचारशे पाचशे रुपये आपल्याला पडलेले आहे.
म्हणजे तुम्हाला ते कमी झालं, कधी पाचशे भेटला, कधी चारशे भेटला, पण जास्त तुम्हाला सातशे आठशे भेटला आहे का नाही?
कमी हा कधी सातशे सातशे आठशे भेटलेलं आहे.
सातशे आठशेपर्यंत तुमचा माल गेलाय.
हो, माल गेला.
मग तुम्हाला आता समजा आपण तुम्ही सांगितलं सतरा हजार अठरा रुपये तुम्ही खर्च केलाय, बरोबर?
हो.
मग तुम्ही सांगा आता उत्पन्न किती झालं आपलं आतापर्यंत?
उत्पन्न त्या पटीत इथून मागं प्लॉट होते त्याला जवळपास आम्हाला ऐंशी हजाराच्या आसपास खर्च करीत होतो आम्ही, खतं औषधं बियाणं ह्याच्यावर.
नाही नाही, फक्त आपलं रामारोटी सांगा, रामारोटीचं किती खर्च केला?
नाही, त्यां त्याचा सगळा मिळून खर्च एक दहा बारा हजारापर्यंत झाला आहे.
म्हणजे दहा बारा दहा दहा बारा तुम्ही खर्च केलाय आणि तुम्ही आता उत्पन्न किती घेतलं?
हो,
तुम्हाला कसं वाटतं किती रुपयात किती लाखात उत्पन्न घेतलंय आता आजपर्यंत तरी?
जवळपास ते दीड लाखाच्या पुढे गेलेलं आहे आकडा.
शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत दोन महिन्यामध्ये दोन महिन्याचा प्लॉट आहे आता, बरोबर?
हो, दोन अडीच महिन्याचा प्लॉट आहे आज लागवडीपासून.
आता अडीच महिन्याचा प्लॉट आहे, अडीच महिन्याचा प्लॉट आहे. तुम्ही आता पण सर म्हणतात की किती माल गेला आतापर्यंत, किती माल गेला कॅरेट आपले?
कॅरेट तीनशे पंच्याऐंशी.
तीनशे पंच्याऐंशी कॅरेट माल गेला शेतकरी मित्रांनो, आणि दीड लाखाच्या प्लस त्यांनी उत्पन्न घेतले. अजून पण मला असं वाटतंय सर की अजून पण एक महिन्यापर्यंत प्लॉट चालू शकतो.
अजून अडचण नाही, काहीच अडचण नाही.
आणि शेतकरी मित्रांनो, म्हणजे क्वालिटी तुम्ही पाहू शकता की आत म्हणजे माल पण तेवढाच आहे, फलसंख्या तेवढीच आहे, शेंडा पण जोरात चालू आहे एकदम, ते पण शेंडा पण तेजदार एकदम आहे का?
हो हो,
म्हणजे अजून पण मला असं वाटतंय अजून तुमचे लाख सव्वा लाख रुपये व्हायला काही हरकत नाही महिनाभरामध्ये.
अडचण नाही,
शेतकरी मित्रांनो, राहुल सरांनी फक्त बारा गुंठ्यामध्ये म्हणजे आज आपण ॲव्हरेज जर काढलं तर अडीच ते तीन लाखापर्यंत उत्पन्न होऊ शकतं.
होऊ शकतं.
पाच एकर शेतीची गरज नाही, फक्त तुमचं बारा गुंठे जरी असलं तर तुम्ही त्या बारा गुंठ्याच्या शेडनेटमध्ये प्लॅनिंग जर केलं तर तुम्ही तीन लाख रुपये कमवू शकता दोन ते अडीच महिन्यामध्ये, बरोबर आहे का?
हो, नाही नाही.
काय चुकीचं काय बोलतोय का? म्हणजे सरांनी हे सगळं शेड्यूल फॉलो केले. फक्त शेतकऱ्यांना सांगणं एवढंच आहे, जमीन फक्त एक गैरसमज दूर करा की जमीन जास्त असेल तर आपण उत्पन्न कमवू शकतो. बारा गुंठ्यामध्ये फक्त अडीच ते तीन लाख रुपये आपण खर्च उत्पन्न मिळू शकतो, ते पण फक्त दहा ते बारा रुपये खर्च यांनी फक्त रामटला केल्यामुळं, बरोबर आहे सर?
हो सर.
तुम्ही आता म्हणजे इतर ड्रीप मल्चिंग वगैरे म्हणून तुम्ही सतरा अठरा रुपये तुम्ही सांगितलं खर्च, बरोबर का?
हा हा
पण म्हणजे आपण जर तुम्ही खर्च पाहिला तुम्हाला कसं वाटलं, खर्च म्हणजे योग्य वाटतो का आपल्या?
एकदम कमी आहे. बाकीच्या वर्षाचा जर हिशोब केला तर खूप कमी आहे.
हम्म
आणि जे जुने आपण बेड जुनेचे जवळपास एक वर्ष झालेलं आहे, त्याच्यावर चौथं पीक आहे आज.
हम्म हम्म म्हणजे तुम्ही बेड चेंज केलेलं नाही, फक्त तुम्ही त्याला ती ड्रीप आथरून त्याला फक्त नाही का आपल्याला मल्चिंग पॅक करून मल्चिंगचा खर्च, तुमचा ड्रीपचा खर्च आणि त्याच्यात फक्त बीज मी टोपलं फक्त.
चेंज केलेलं नाही, बी लावून दिले का? हो, बी टोपले.
व्हरायटी कुठली आपली म्हणे?
सुजाता welcome सीडची सुजाता.
शेतकरी मित्रांनो, सुजाता, मी काय कंपनी जाहिरात करत नाही, मी कंप रामारोटीच्या कंपनीत काम करतोय, पण जसं म्हणतो ना ते सूट झालं पाहिजे तसं ही बी पण चांगलं आहे आणि औषध त्याला सूट झालेत. तसं शेतकऱ्यांना असं वाटतं उत्पन्न घ्यायचं असेल तर welcome कंपनीचं सुजाता सुजाता नावाचं तुम्ही हे बी काकडीचं लावलं पाहिजे आणि त्याला जोड जैविक क्षेत्रातील असणारी कंपनी म्हणजे रामारोटी तुम्ही केली जोड लावली पाहिजे, तुमचं सुद्धा लाखाचं उत्पन्न आल्याशिवाय राहणार नाही.
सुजाता सर्व शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे.
मग त्यांचा पण फायदा होऊ शकतो, आहे का नाही?
शंभर टक्के होऊ शकतो.
राहुल सर, तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल खूप खूप धन्यवाद. तुम्ही वेळ दिला आम्हाला, तुम्ही आम्हाला नाही का खूप वेळ दिला आणि तुम्ही वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
हम्म.
तुम्ही असंच आम्हाला सहकार्य राहून द्या आणि असंच आपलं रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल फॉलो करा.
धन्यवाद.
शेतकरी मित्रांनो, नाव सांगायचं राहून गेलं की राहुल सर आपल्या नगर ऑफिसला आले होते मार्केट यार्डमध्ये. रामा ॲग्रोटेकचं मार्केट यार्ड या ठिकाणी भाजपाला गेट समोर आपलं ऑफिस आहे. तर या ठिकाणी सर डाळिंबा करता आले, बरोबर सर?
हो, डाळिंबसाठी.
त्यांनी आपलं सर डाळिंबासाठी आपलं मार्गदर्शन घ्यायचं. तसं माझ्या तीन महिन्यापासून जास्त आपलं कॉन्टॅक्ट नाही सर, फक्त तीन महिने माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आलेत सर.
कोण? हो.
ऑफिसला आले नगरमध्ये, ते म्हणले सर आपलं डाळिंबाचं नियोजन करायचं. पण डाळिंबाला त्यांनी औषध पण त्यांना विश्वास दिला की सर तुम्ही असं प्लॅनिंग करा, रेस्टमध्ये काम करू आपण. त्यांनी डाळिंबा रेस्टमध्ये काम केलं, त्यांनी विश्वास दिला. त्यानंतर त्यांनी पूर्णपणे सुरुवातीलाच माझ्याकडून आठ ते नऊ हजार त्यांनी औषधं घेतले आणि त्यांनी डाळिंबाला काम चालू केलं.
हो.
त्याच्यानंतर त्यांना दिसलं काहीतरी फरक, डाळिंबामध्ये कळी यायला लागली औषध चालल्यानंतर.
हो.
मग त्यांना वाटलं आपण पूर्णपणे या काकडी प्लॉटला जर वापरलं तर आपल्याला शंभर टक्के फरक येऊ शकतो. म्हणून सरांनी त्या विश्वासावरतीच आज काकडीला पूर्णपणे त्यांनी नियोजन लावलं. रासायनिकचं एक पण नाही त्यामध्ये सर, केमिकल काही वापर दुसरं वापरलं तुम्ही वरून फवारणी करता वगैरे.
नाही नाही. फवारणी आज अजिबात नाही.
शंभर टक्के शेतकरी म्हणतात मग प्लॉट हा ऑर्गॅनिकचा प्लॉट आहे, ती म्हणताना की चमक वगैरे. तुम्हाला शेतकरी काय म्हणतात तुम्हाला मार्केटमध्ये गेल्यानंतर तेल लावून आणलंय का, बरोबर आहे का?
हाय, तेल लावून आलं नाही का, बरोबर. हो.
म्हणजे तेल म्हणजे काय सर नॅचरल आहे, जैविक आहे, त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो याची क्वालिटी येते, फिनिशिंग येते, हे फक्त जैविकची फिनिशिंग येऊ शकते. आणि आपण हे म्हणतो की विषमुक्त अन्न किंवा विषमुक्त फळ खाल्लं दिलं पाहिजे.
अन्न.
तुम्ही हे खूप म्हणजे मोलाचं काम करताय.
हो.
आमची कंपनी देखील मोलाचं काम करते की शेतकऱ्यांना विषमुक्त अन्न देण्याचं काम किंवा आपण भाजीपाला फळभाज्या द्यायचं काम फक्त Rama Agrotech company करू शकते. तर सर्व शेतकऱ्यांनी Rama Agrotech कंपनीचे औषध वापरले पाहिजे आणि आपल्या शेतामध्ये बदल केला पाहिजे आणि क्रांती केली पाहिजे. तसं सरांनी बारा गुंठ्यामध्ये क्रांती करून दाखवली. त्यांनी बायोक्रांती देखील वापरलेला आहे. बायोक्रांती वापरून देखील त्यांनी क्रांती केलेली आहे. ती पण बारा गुंठ्यामध्ये अडीच ते तीन लाख रुपये उत्पन्न तुम्हाला निघू शकतं, या ठिकाणी तुम्हाला दिसू शकते. सर आपला एक फक्त एक कॅमेरा फिरवा की कसा प्लॉट आहे पूर्णपणे. हो सर, तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल खूप खूप धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.